नमस्कार, livenews24 मध्ये मी साक्षी कदम आपलं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत आपल्या मातीतल्या अस्सल ग्रामीण नामवंत कलाकाराबाबत, मराठी चित्रपटसृष्टी व छोट्या पडद्यावर धमाल माजवणाऱ्या सुहास बाबत. आपल्या धारूरचा सुहास, हो धारूरचा suhas sirsat गेली काही वर्ष वेगवेगळ्या मराठी चित्रपटांत काम करून आपलं नावलौकिक मिळवणारा कलाकार. आज झी मराठी वाहिनीवर प्रेक्षकांच्या पसंतीवर उतरलेला ratris khel chale या मालिकेतून दत्ताची भूमिका करणारा suhas sirsat. तर चला तर मग जाणून घेऊया या सुहासच्या यशामागील रहस्य. killedharur हे मूळ गाव असलेल्या सुहासचे वडील नोकरीनिमित्त बरीच वर्ष जवळच्या दिंद्रुड येथे होते. याच दिंद्रुड गावात आपले दहावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण करून सुहासने बीड येथील KSK कॉलेजमधून नाट्यशास्त्र विषयात पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. पुढे पुणे विद्यापीठात नाट्यशास्त्र विषयात पदव्युत्तर शिक्षण पूर्ण करून ललित कला केंद्रात आपल्या भविष्याचा वेध घेण्याचा त्याने प्रयत्न केला. इसवी सन 2005 ते 2006 मध्ये सर्वप्रथम संजय नार्वेकर यांच्या खेळीमेळी या पहिल्या व्यावसायिक नाटकात प्रयोग केला. यानंतर सखाराम बाइंडर, आम्ही सारे लेकूरवाळे आदी नाटकात आपल्या अभिनयाची छाप पाडत मराठी चित्रपट सृष्टीकडे प्रवास सुरू केला.
एवढं कसं काय परफेक्ट आहे मायला? समजावं लोकांना म्हणो काय अडाणी बना काय करायला.
सर्वप्रथम अंकुश चौधरी यांच्या यंदा कर्तव्य आहे या चित्रपटात एका दाक्षिणात्य हॉटेल मॅनेजरची भूमिका केली. suhas sirsat यांचा गजर हा चित्रपट चांगलाच गाजला. या चित्रपटातील भूमिकेबद्दल राज्य शासनाच्या वतीने उत्कृष्ट सहाय्यक अभिनेता याचा पुरस्कार सुहासला मिळाला. यानंतर सुहासने देऊळ, नारबाची वाडी, किल्ला, फॅन्ड्री, सलाम आदी चित्रपटात महत्त्वाच्या भूमिका केल्या. सुहासच्या कुटुंब प्रमुखाची भूमिका असलेला भर दुपारी या लघुपटात राष्ट्रीय पुरस्कार मिळाला, तर फ्रान्स या लघुपटातील भूमिकेसाठी सुहासला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार गतवर्षी मिळाला. याच फ्रान्स लघुपटाने विविध 21 पुरस्कार मिळवले.
तुझं एकट्याचं नाहीये रे, तुझ्या या चांडाळ चौकड्यांचं सुद्धा आहे. हा, बस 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 बस. विचार केला तर नाटक करू नकोस. कितीही विचार केलास ना तरी तुला या गणिताचं उत्तर
18.2 सेंटीमीटर.
तो कोणासाठी चाय घेऊन चाललेलो?
<laughs>
छायाताई लगीन आहे ना ता.
मराठी चित्रपटसृष्टीत स्थिरावलेल्या सुहासला छोट्या पडद्याच्या माध्यमातून घराघरात जाण्याची खरीच संधी मिळाली ती झी मराठीच्या माध्यमातून. ज्या मालिकेने भल्या भल्यांना भुरळ घातली त्या ratris khel chale यात तो दत्ताभाऊची भूमिका पार पाडतोय.
सगळं विचारलं, पण सुनेचं नाव नाही विचारलं.
सध्या ratris khel chale या मालिकेचा दुसरा भाग सुरू असून सुहास सावंतवाडी येथे चित्रीकरणात व्यस्त आहे.
नाहीतर होऊन गेल्यानंतर माझा विचारशील नाव काय होता म्हणून.
या सर्व प्रवासात सहप्रवासी नसणे हे शक्यच नाही. ललित कला केंद्रातीलच सुहासची मैत्रीण स्नेहा माजगावकर, जिने मसाला या चित्रपटासह दूरचित्रवाणीवरील एका लग्नाची तिसरी गोष्ट, सौभाग्यवती, कट्टीबट्टी आदी मालिकेत भूमिका केल्या. ती स्नेहा सुहासची इसवी सन 2012 ते 13 मध्ये अर्धांगिनी झाली. अनेक पुरस्कार मिळवलेल्या व चंदेरी दुनियात रमलेल्या सुहासला मात्र आजवर आपल्या मायभूमीचा विसर पडलेला नाही. आजही दरवर्षी आपल्या गावात येऊन कुटुंब व मित्रांच्या सहवासात काही वेळ घालवणारा सुहास चंदेरी दुनियेत आणखी यशोशिखर गाठो हीच सदिच्छा. पुन्हा भेटूया नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत पाहत रहा live news 24. Like, subscribe आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.